नैसर्गिक संख्यांवर आधारित बरेचसे प्रश्न हे स्कॉलरशिप व नवोदय परीक्षेमध्ये विचारले जातात. तर आज आपण क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढायची ते पाहणार आहोत. तर प्रश्न इथं पहिला आहे, पहिल्या क्रमवार 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? इथे क्रमाने येणाऱ्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्याला विचारली आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, तर 50 एकूण संख्या जितक्या विचारल्या आहेत तितक्या संख्या आधी लिहून घ्यायच्या. तर आपल्याला 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली असल्यामुळे आपण 50 ही संख्या घेतली आहे. त्यानंतर 50च्या पुढील येणारी संख्या लिहावी. 50च्या पुढची संख्या आहे 51 आणि 2 संख्या असल्यामुळे याला आपण 2ने भागणार आहोत. तर बे एके बे, 50ला 2ने भाग घालवल्यानंतर उत्तर येईल 25. आणि आता आपल्याला 25 आणि 51 यांचा गुणाकार करायचा आहे. तर 25 एके 25 आणि 25 5 सव्वाशे, 125 आणि 2 उत्तर येईल 127. तर 1 ते 50 या नैसर्गिक संख्यांची बेरीज येणार आहे 1275. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, क्रमाने येणाऱ्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर एकूण संख्या आहे 100, 100च्या पुढची संख्या येईल 101 आणि 2 संख्या असल्यामुळे यांना आपण भागायचं आहे 2ने. तर 2ने 100ला भागल्यानंतर उत्तर येईल 50. आता 50 गुणिले 101, तर इथं एकक स्थानी 0 असल्यामुळे आपण येणाऱ्या उत्तराच्या शेवटी 0 लिहिणार आहोत आणि राहिलेल्या संख्यांचा गुणाकार करून घेणार आहोत. 5 एके 5, 5 0 0, 5 एके 5 आणि हा राहिलेला 0. तर 1 ते 100 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज येणार आहे 5050. तिसरा प्रश्न आहे, पहिल्या क्रमवार 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्ही सोप्या पद्धतीने काढू शकता. एकूण संख्या आहेत 20, 20च्या पुढची संख्या येणार आहे 21 आणि भागिले 2.
2ने 20ला भागल्यानंतर उत्तर येणार आहे 10. आता 10 गुणुले 21 यांचा गुणाकार. एकक स्थानी 0 असल्यामुळे आपण सगळ्यात शेवटी 0 देणार आहोत. 1 गुणुले 1 यांचं उत्तर येईल 1, बे एके बे आणि हा राहिलेला 0. तर पहिल्या क्रमवार 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज येणार आहे 210. तर अशाच पद्धतीनं आपण कितीही जरी मोठी संख्या असेल तरीसुद्धा आपण याचं उत्तर काढू शकतो. आता समजा क्रमाने येणाऱ्या 500 नैसर्गिक संख्यांची बेरीज जर तुम्हाला विचारली तर याचं उत्तर तुम्ही कसं काढणार? क्रमाने येणाऱ्या 500 नैसर्गिक संख्यांची बेरीज जर तुम्हाला विचारली तर सर्वप्रथम संख्या लिहून घ्यायची आहे 500. 500च्या पुढची संख्या लिहून घ्यायची आहे 501 आणि याला भागायचं आहे 2ने. तर 2ने ज्यावेळी आपण 500ला भागणार तर उत्तर येईल 250. मग 250 गुणिले 501. पुन्हा इथे एकक स्थानी 0 असल्यामुळे आपण आलेल्या उत्तराच्या शेवटी 0 देणार आहोत आणि 25ने या संख्येला गुणूया. 25 एके 25, 25 0 0 आणि राहिलेले 2, 25 पाचा 125, हा राहिलेला 0, एकक दशक शतक. तर उत्तर येणार आहे 1,25,250. तर या पद्धतीच्या सूत्राचा वापर करून आपण एका मिनिटाच्या आतमध्ये आपण आपला प्रश्न सोडवू शकतो.